छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथील सतत कोणत्या ना कोणत्या कारणास्तव वादाच्या भोवऱ्यात असलेले कोहिनूर महाविद्यालय परत आता कर्मचाऱ्यांच्या वेतन वापसीमुळे प्रसिद्धीस आले आहे. सविस्तर बातमी अशी की खुलताबाद येथे कोहिनूर शिक्षण संस्थेचे कोहिनूर महाविद्यालय असून या महाविद्यालयात जवळपास प्राध्यापक व शिक्षकेतर असे मिळून सत्तर ते पंच्याहत्तर कर्मचारी असून या कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबरचे दोन हजार चोवीसचे वेतन अठ्ठ्याऐंशी लाख एक्क्याण्णव हजार चारशे पंचवीस सहसंचालक संभाजीनगर यांनी कोहिनूर महाविद्यालयाच्या वेतन खात्यामध्ये दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नेहमीप्रमाणे वर्ग केले होते. सदरील वेतन हे कर्मचाऱ्यांच्या खात्यावर दोन दिवसात जमा करणे नियमाने अनिवार्य असते. मात्र संबंधित प्राचार्य व संस्थाचालक यांनी संगनमत करून हे वेतन दिनांक वीस जानेवारी रोजी सहसंचालक उच्च शिक्षण यांना महाविद्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी अफरातफर व अन्य खोटे कारण दाखवत वेतन वापस केल्याचा प्रकार समोर आला असून या कारणामुळे सहसंचालक डॉक्टर रणजित सिंग निंबाळकर यांनी कोहिनूर महाविद्यालयास भेट देऊन संबंधित संस्थाचालक मझहर खान व प्राचार्य शंकर अंभोरे यांना वापस केलेल्या वेतनासंदर्भात विचारपूस केली असता सहसंचालक डॉक्टर निंबाळकर व संस्थाचालक मोहम्मद मझहर खान, सचिव आसमा खान, सहसचिव मकसूद खान यांच्यामध्ये शाब्दिक चकमकही झाली. नियमानुसार अफरातफर करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दोन ते तीन नोटिसा देऊन त्यांचा खुलासा मागावा लागतो. मात्र असे न करता संस्थाचालक व प्राचार्य यांनी संगनमत करून हे वेतन वीस दिवस का ठेवले असाही प्रश्न येथे निर्माण झाला असून कोहिनूर महाविद्यालयाने खरे तर नियमानुसार महाविद्यालयाचे खाते हे नियुक्त असलेल्या प्राचार्याच्या स्वाक्षऱ्याचे असते. मात्र या महाविद्यालयाचे खाते संस्थाचालक मझहर खान व प्राचार्य शंकर अंभोरे यांच्या संयुक्त स्वाक्षरीने सुरू असून हे खातेच नियमबाह्य आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कर्जबाजारी असलेले संस्थाचालक मझहर खान सतत कर्मचाऱ्यांना वेतनातील रक्कम मागत असल्यामुळे आणि या कर्मचाऱ्यांनी सतत होत असलेल्या या जाचास कंटाळून वेतन देण्यास नकार दिल्यामुळे शासनास हे वेतन वापस पाठवल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. महाविद्यालयात जर अफरातफर आणि अन्य बाबी झाल्या असतील तर अशा वेळी प्राचार्य शंकर अंभोरे यांचे लक्ष कुठे होते व महाविद्यालयातील सर्व कर्मचारी एकदाच अफरातफर करणार नाहीत असाही प्रश्न येथे निर्माण होत आहे. गाव माझा न्यूजकरिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.